जानकी बैठे मेरे सीने में. श्री राम जानकी बैठे मेरे सीने में. श्री राम जानकी बैठे मेरे सीने में. देख लो मेरे दिल के नगीनों में, देख लो मेरे दिल के नगीनों में. श्री राम जानकी बैठे मेरे सीने में. श्री राम जानकी बैठे मेरे सीने में. मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, मुझको के नाम का मुझको रस चाहिए. मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, मुझको रस चाहिए. सुख मिले ऐसे अमृत को पीने में, सुख मिले ऐसे अमृत को पीने में. श्री राम जानकी बैठे मेरे सीने में. श्री राम जानकी बैठे मेरे सीने में. धन्यवाद बुवा. अतिशय सुंदर या ठिकाणी सुरुवात आपण केलेली आहे, मनापासून धन्यवाद देतो. काय या ठिकाणी आमच्या पुजारी बुवाने अनेक डबल बाऱ्या केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना या ठिकाणचं माहोल माहिती आहे. म्हणून मी काय सांगितलंय की बुवा तुमका या ठिकाणचा ग्राउंड माहिती आहे. तर मी तुम्ही काय सांगितलं की दोन वाजेपर्यंत ह्या ग्राउंड खाली होतला, दोन वाजेपर्यंत ग्राउंड खाली होतला म्हणजे तुम्ही अगोदरच सामान टाक टाकलास की दोन वाजता तुम्ही घरात जावा. म्हणजे ह्या काम तू बरा केलं. म्हणजे कसा तुझ्या मनातला सामान टाकलास की दोन वाजापर्यंत तुम्ही घरात गेलास की ह्याका आटपूक बरा झाला. हा ए काय महिला वर्गांका काय सांगतस की तुका अं, टाळी वाजूक सांगलं, ते घराकडे सुद्धा टाळी वाजे. तू काय घराकडे काय जाऊन बघलस की काय त्यांच्या घराकडे कोण टाळी वाजवती? बरं टाळी कोण अशी वाजवता काय? अशी टाळी कोण वाजवता काय? ते शबई घालूची आहे की काय? अरे टाळी वाजवण्याचे सुद्धा प्रकार होत. हे टाळी वाजवण्याचे सुद्धा प्रकार आहेत ना. अशी टाळी वाजवतात ती वेगळी, अशी वाजवतात ती वेगळी, अशी वाजवतात ती वेगळी, आणि ही तू शबय घातलंस ती वेगळी. हा तेव्हा तुझे केस गेलेत रेषा. हा बरं हय सगळा माहोल फिरवून गेलंस तरी सुद्धा नाव चुकीचाच घेतलंस ना. हा खालं माती.
बरं तरी सांगतात तरी सुद्धा तुका नाही नाही असा नाही म्हटलंय तसा, म्हणजे माका काय माहितीच नाही, म्हणजे जसो काय ह्यो साधूच. हा येऊन म्हणता माझ्या टकल्यावर घासारता, काय टकल्यावर खेका घसरा व्हाया तेल घालून इलं. हा
जाने जमाना हमसे है गेंडा स्वामी, हम जमाने से नहीं. जिनके अपने घर शीशे के नहीं होते हैं वो दूसरों के घर पर पत्थर नहीं फेंका करते, समझे? हम हम है, हमारे सामने ये पुजारी बुआ टकलू हैवान है. मोगैम्बो खुश हुआ.
तुझ्यापेक्षा ना तुझ्या झिलाची तरी उंची बरी आहे. खरोखर आज पुजारी बुवांच्या मुलग्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करूया. खरोखर चकवा वादन अतिशय सुंदर केला ना त्यांनी, म्हणजे त्यांनी एकाच कोरसचे चकीवाल्याचे पैसे वाचवल्यानं, पण त्याका मत पैसे दी हा, कारण एवढं जीव तोडून बिचारो वाजवता. आता भियानच गेलो हा घरात. काय पन्नास टक्के आरक्षण महिला वर्गाका, पन्नास टक्के आरक्षण बरोबर आहे, पन्नास टक्के आरक्षण त्यांका, आमका काय नाही. अरे आता बुवा एसटीन जाताना सुद्धा त्यांका पन्नास टक्के आरक्षण, त्यांची तिकीट कमी आहे. आता रिक्षावाले वगैरे सहा सीटरवाले मेलेत कर्मा, कोण बसाक बघित नाही, अर्धे तिकीट त्यांका जाऊ गावता. आणि तुका ढेंगा घालून असो घुसान सुद्धा गेलंस तरी चालता, तुझी हाफ तिकीटच असता ना. हो, महिला वर्गासाठी म्हणता सगळा, देवळात म्हणता आमका काय नाही, म्हणजे पूजा देवळात, अर्चना देवळात, आरती देवळात, ज्योती देवळात, गीतांजली देवळात, सगळी देवळात. आमच्यासाठी म्हणता पुरुष वर्गासाठी फक्त एक घंटा, कोणी यायचा वाजवायचा, टान करायचा, घरात जायचा. होय. आणि बिटेक्स लगाव, खुजली भगाव, आयुष्यभर फेअर अँड लवली लावल्यान, पण गोरो झालो हा काय बघा, गोरो झालो हा, फक्त केस गेले त्याचे, पण गोरो काय झालो नाही बुवा. आज महिला वर्ग बुवा, महिला वर्गाशिवाय पुरुषाचा जीवन अपूर्ण, लक्षात ठेव, महिला वर्गाशिवाय पुरुषाचा जीवन अपूर्ण. कारण बुवा पुरुष पुरुषाच्या प्रत्येक कार्यामध्ये स्त्रीचा सहभाग आहे. झोपी जाताना असते ती बुवा निशा, माणसाच्या सोबत झोपी जाताना असते ती दिशा, झोप लागली तर असते ती सपना, जीवनात वाचावी अशी ती गीता, प्रत्येकाला हवी असते ती भावना, सर्वांना एकत्र ठेवते ती एकता, शिक्षण घेताना मिळते ती विद्या सरस्वती, नोकरी उद्योगात मिळते ती लक्ष्मी धनश्री संपदा, जीवनात आपल्या गरजेची असते ती शांती नम्रता समता करुणा माया आशा, मंदिरात असते ती दर्शना वंदना आरती गायत्री इच्छा, आणि इच्छापूर्ती झाल्यावर आपल्याला मिळते ती तृप्ती हर्षा खुशी, प्रत्येकाला करायची असते ती प्रगती, जीवन उजळते ती उज्ज्वला, आणि तुझ्या माझ्या डोक्यात आली तर ती कल्पना बुवा. म्हणून महिला वर्गासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करूया. महिला वर्गाशिवाय आपल्यासाठी काय नाही बुवा, ती जर आपल्या सोबतच आ. एका कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, ही म्हण कधीपासून पडली तुका माहिती आहे? एका कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, ही म्हण कधीपासून पडली हा? एका हॉटेलच्या मॅनेजरने एका हॉटेलच्या मॅनेजरने स्पर्धा लावली. एक मोठं असं तलाव होतं, त्या तलावामध्ये दहा बारा मगरी सोडल्या त्यांनी आणि स्पर्धा लावल्या. ह्या काठावरून त्या काठावर कोण पोहत जाय, ह्या काठावरून त्या काठावर कोण पोहत जाय ते का दहा लाखाचा बक्षीस. आणि समजा मध्येच जर मगरीन खाऊन तो मेलो तर ते का पाच लाखाचा बक्षीस. स्पर्धा चालू झाली, कोण एक आतमध्ये उडी मारू तयार नाही, सगळे अगदी एकदम चिडी चुप, टाचणी पडली तरी आवाज येत, एवढी शांतता पसरली. एवढ्यात एका डबाव करून उडी मारल्या. उडी मारल्याने जीवाच्या आकांतान कसो तरी त्या मगरीक मगरी सो हे करून चुकून पहिलं तीर गाठल्या. बायको जाऊन ते बाजू उभी राहिली तिची, जाऊन काठावर तो उभं राहिलो असो थरमरत कापत. एवढ्यात बाकीच्या सगळ्यांनी आनंद व्यक्त केला की वा सखाराम तू अगदी काठावर येऊन पोहोचलं, तुका दहा लाखाचा बक्षीस मिळणार. सखाराम म्हणतात शिरापणा ते बक्षीस, आधी माका ह्या तलावात ढकलल्यान कोणी ता सांगा. पाठी त्याची बायको होती, म्हणाली मी ढकललंय, मी ढकललंय, कारण माका माहिती होता जर तुम्ही ह्या तलावात पोहन गेलास काठ पहिलं तीर गाठलास दहा लाख मिळणार ही काळ्या दगडावरची रेषा, आणि जर तुमचं मधी अंत झालो तर आमका पाच लाख रुपये मिळणार ही काळ्या दगडावरची रेषा. म्हणून त्यापासून ही म्हण पडलेली आहे बुवा, एका कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो.